नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे बघा. लस्सी पितोय आम्ही. या जेवणाची तयारी चालू आहे यांची. काल 8 वाजता लाईट गेलेली, आत्ता लाईट आली आहे. किती वाजले? 3:12 झाले. रातभर लाईट नाही, गरमीनं झोपलो बी नाही नीट. तर बघा यांची मस्ती कशी चालली. हे चार्जिंग लावा आता मोबाईल माझा मी धर.
काढला त्या दिवशी.
तर चला, आता आपण जाऊया गावामध्ये. काळूबाईचं मंदिर आहे छोटंसं, आमच्या गावात बांधलं. तिथं वटी भरून येऊया आपण.
असं काय नाही, दोन्ही कवा केलं तरी चालतं. तिथं कोण झोपतं का?
इथं व्हिडिओमधनं बघितले मी, या टायमाला मी भेटला नाही यायला मला.
दिवा लाव की इथं. त्या किटलीत तेल आहे का बघ.
मांढरं विगतच केले अजून.
हाय हाय हाय, ते चालू आहे.
पण हे आहे का वाहत आहे का?
नको, हाय चालू. म्हणजे चालू नसेल, चालू नसेल म्हणून.
कुठं पेटवलं? तर बघा, ही काळूबाई, ही माझ्या माहेरची देवी आहे, बसवली बघा सगळ्या गावकऱ्यांनी.
लाईट बी लावली. कोणी लाईट लावली?
लावली.
काम केलं ना ते चालाय बी होत नाही धड आणि हे बी होत नाही. नदी इंगवली गाव सांग की.
ती बघा, ती दिसतंय ना गाव, ती इंगवली गाव आहे. दादा कोंडकेचं गाव आहे ती, माहिती आहे का? नदी आटली आहे काय ग?
हं.
ही बघा नदी आहे, नदी नीरा नदी आहे.
चल ना तिकडे देव आहे, पाया पड.
हा, ही नीरा नदी आहे आम्हाला.
हे या का इथं तुम्ही? मी अक्षयला बघते रेश्मा.
होय मामा. तर बघा, आता चला आपण जाऊया, जरा फिरूया गाव.
ना ना, लाईटच येते आणि जाते बाया तिकडे सारख्या लाईट.
कुठे चाललोय आता आपण?
तिकडून रस्ता तिकडे जातो.
हा हा, विसरलं. इकडे आहे ना मंदिर आहे, चला तुम्हाला धावते. रामेश्वरचं मंदिर आहे, पाया पडायला चाललोय आपण.
आता लाचीन का? लाचीन काय?
बघा हे मंदिर बघा, विठ्ठल रुक्माईचं आहे आणि हे रामेश्वरांचं आहे. हो मामा.
माझं काका आले ना तर आहे ना
हम्म. तर बघा इकडे आहे ना, हे कोणचं मंदिर जाणे?
इकडंच रामेश्वराने.
हे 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 भैरवनाथाचं आहे मंदिर. बंद आहे. पाया पुढे आपण बाहेर ना या तुम्हाला धावते मंदिर रामेश्वरचं बाहेरचं तर बघू आपण. हनुमानचं आहे.
लय आतमध्ये आहे बघा किती. बघा आता मंदिराच्या इथनं आम्ही निघालोय. चला आता जाऊन आणि लावून देवा कुठं <laughs> दवाखान्यात घेऊन जाऊ.
हॉस्पिटल.
कंबर दुखते तिची.
लय कमर दुखायला काय मला ना काम करत नाही ना.
तर बघा वानर कसे पळते ती, चार पाच गेले. इकडून चाल, इकडून चाल, इकडून चाल. तीन नाही, आधी बी गेलाय. मस्त घर बांधलं तिकडे बी ग. मी म्हणते वा नाही, इथून कोसावपर्यंत कोण मस्त नसायचं ना, म्हणून मी घाबरते.
झाला दुसरा आला.
दुसरं बी आलोय, दुसरं आलोय. चिव तिकडे बघ नाणी.
चल चल की.
ह्यांनी पकडली मला दोघींना.
मम्मी मला
भीती वाटते आम्हाला लय वानरांची. बघितलं ना वानर कसं येतं.
तुम्ही जावा म्हणा.
ह्या साईडला आहे ना पहिलं घरं बी नव्हती ना, लहान होतो आम्ही तेव्हा.
कळलं का? नाही रेशमा, मी तर उलट
हां बघा आता आम्ही पोचलो दवाखान्यामध्ये. आम्ही हॉस्पिटलमधनं निघालोय.
कोणाला
ये ग.
तिथं आहे वाटतं.
तर बघा अंधार पडायला लागलाय.
मला असं
आता चिकन घ्यायला आलोय आम्ही इथे.
पैसे नाही घेतले नाही.
का?
असं पकडायला बरं आहे.
बघा घेतलं आता मटण, निघालो आम्ही इथनं सर्व. तिकडून जायचं आता. आता आम्ही निघालोय तिकडं, घरी निघालोय. अंधार आहे बघा, तुम्हाला होते आणि खुडूप अंधार आहे बघ, खुडूप नाही पोरगी माझी. गावात पोचलो आहे, दवाखान्यात आलो आहे. नानी बोलते दोन नारळ घेतले ती घरी वटी भरायची आहे देवीची बी, म्हणून दावजी पाटला नारळ बी फोडायचं आहे. म्हणून तर काही 2 दिवसानं मी बी मुंबईला जाईल निघून, माहीत तवरच आपलं वटी बिटी भरून जाईल. तर चला घरी आता. नानी तिथंच अजून उभी राहिली आहे बोलत. हे मा चल.
जेवलो आम्ही, तुम्ही जेवला का?
तुम्ही जेवण आला का रस्त्यावर पडल्याला? <laughs> मग म्हणते जेवण आलो.
आजी.
गप गप मस्ती करू नको. चला अंधार येले. बस खाली मग.
दम विचारतो.
तुझी पहिली सगळ्यात गडबड असते. बस खाली.
अगं सर पण आलं.
पाणी आण तिला. हा आहे, तू बस खाली.
बस खाली.
बस. इंजेक्शन देऊन आणले
काय करायचं?
बाहेर सगळं आणायचं.
लय दुखायला लागलं सगळं.
काय करायचं विचार करा.
दादा.
दुपारी कशाचं
तुमच्या चिकट भातात भात तयार होतो.
सीमा, कमी पाणी घाल.
आज त्यांनी पोटभर भात खाल्लाय म्हणलं त्यांना.
दादी, काय काय आणायचे सांगते.
हे का ना मी भूत आला खाल्ल्याबरोबर.
भात असल्या भातच खाल्ला ना पोटभर.
भूत.
काय काय आणायची सांग.
भाकर आहे का नाही?
दादा बो.
आता आम्ही बाहेर चुलीवर मटणाचं कालवण करणार आहे. तर आमची तयारी चालू झाली आहे. तिकडे बघा, या आतमध्ये भात आणि भाकरी करतेली, आम्ही बाहेर सगळं करतो आता. हे आण पटापटा कोथमीर वगैरे काय याच सगळ्यांनी चहा केला बघा. अजून मटण चालू आहे बघा. नाणीनं चूल पेटवली आहे बघा. सगळं मटण वगैरे आणलं, तयार चालू केली. तर बघा, मस्त चुलीवर आज मटणाचं कालवण, चिकन आणले. तर बघा, अद्रक टाकला. तर बघा, आता टमाटर टाकलं. तर बघा, आता चिकन टाकले यामध्ये, मस्तपैकी हलवून घेते. हळद टाकू जरा. तर आता बघा, ह्याच्यात पाणी टाकते. पाणी होतं ह्याच्यात चुली ह्याच्यावर पाणी होतं. वेळेस गरम झालं की मग पाणी होतं त्यामध्ये, आहे का नाही? मसाला करायला घेतला आहे कोथिंबीर. तर बघा, आता चिकन मस्त शिजतंय चुलीवर. पुढं मुंबईला गेल्यावर हाय काय हे आम्हाला त्यांचं होऊ दे. तर बघा, आता मटण शिजतंय, मसाल्याची तयारी झाली आहे. मी भाजून आणि ते आतून वहिनी आतमध्ये भाकरी करते. नानी बघा मोबाईलमध्ये बघत बसली. पोरं लुडो खेळते. दीदी बघा, हा दीदी एकटीच आहे, कारण की श्रुती गेली आज जत्रेला. ही बघा, ही आमचं छोटंसं जिंगूर पळायला घरात. बघा, आता इथं मसाला भाजून घेते सगळं. तर खोबरं भाजून घेते मी. दीदी.
आता मला आरती करायची ना. हा, माधुरी, मला थोडंसं आहे नाही कारण.
मी पण आज
कांदा भाजून घेऊया. ती बोलती. तर बघा, थोडी जिरे टाकली आहे आणि का पांढरं तिळ टाकते बघा. तर बघा, आता टमाटर टाकले, ती मस्त भाजून घेते.
खाल्लं का मामी मटण?
काय दे की
खाल्लं काय तर?
द्या ना, मला देताय ना म्हणून.
देत दे देत आहे ना म्हणजे. ए दाद्या, ए साहेब या. कुठं साहेब? निरगुडी में खपटा सांगावं. आ जाओ इधर. तुम्हाला बी बघू द्या. मटणच नाही कोणाला.
आहे यात मी मटण नाही लय काढलेलं.
मटण टाकू का?
कुत्रे लोक यायला लागले.
कुत्र्याला नको टाकू, तू खा. ए हाडे, हड हड.
उडं लांग. ही काय करते माहिती का? हिला मटण दिलं की मांजर.
जेवली मी.
ए, किती टाकायचं माधुरी? माधुरी, हे किती टाकू?
हो, बाहेर चाललंय आज.
हो.
इकडं पण चाकू बाहेर आहेत ना.
पुढे.
हा
ऐक की.
इथं तुझी मम्मी काय बोलते बघ.
तिकडे जाते काय म्हणते?
झालं ना, उकळून आलं ना तरी टेस्ट
मी काय म्हणते, ही एकच चमचा टाकते. काय दिलेलं त्यांनी?
हे मटन करतात, मटनचं आणि चिकनचं दोन्ही चालतं.
ए पोरे. ए होय.
जयश्रीला केलेलं आहे का?
मी आधी कशी ती भांडी घासली, खडकाटी मरकाटी सकाळपासून होती ती धुणं धुतलं आणि आताची पेटली.
होय.
मी म्हणते कोण म्हणलं, मी म्हणली तुमची बाहेर एवढं गॅस बीस गेला असेल.
मटण देऊ?
म्हणलं आज करावं, हवेला मस्त वाटतं काय.
नाही बुवा,
कोण दिवस झालं व गरमीनं माणूस वेळ झाले.
चुलीवरचं जेवण म्हणलं कितीतरी खावं, पण गॅसवरचं खातो, पण कधीतरी चुलीवरचं
बोला. आता तुम्हाला धुणं जाते डोळ्यातली म्हणले खाली.
ताजी भाकरी आणा पण अर्धी केलेली त्यातली हं.
किंगडी वाटायला किती किती हे माझं जेवण करून लगेच
ती तशीच करते.
ए थांब जरा.
टाक टाक.
उठायचंच नाही कुणी.
ए,
उठायचंच नाही कुणी.
अहो, रात्री दिले तर रात्री कार्टून खातो, एक खातो, ते खातो.
मस्ती करू नका.
दिवसभर चांगली खेळ, आता चांगली खेळल, हसल, फिरल बिरल सगळं करल.
तर बघा, आता जेवण झाले, आता इथंच जेवतोय अहो, वाऱ्यावरती मस्त.
औसन डावेन.
तांबे हे.
खोबरं उचल मध्ये.
थांबा चिंगे.
तर या सर्वांनी जेवायला बघा, आम्ही बाहेरच जेवायला बसलोय सर्व.
दोंड्या.
माझ्या डोळ्यात.
ए दोंड्या, नानीला गोळी आणून दे.
नको आता.
आता जेवायचं खाल्लं.
तर गुड नाईट सर्वांना. बघा आता सगळी जेवून खाऊन झोपली ती. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे असतात आमचे. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे आहेत.
ए परी लगेच.
तर बघा आता आम्ही इथनं निघलोय सर्व. आरती वगैरे झालं, दर्शन झालं. Bye bye.
तो कला रडायला लागला पुढं.